उद्यमेन ही सिद्ध्यंती कार्याणी न मनोरथैः. काम प्रयत्नाने सिद्ध होत असतं. फक्त मनामध्ये इच्छा आणून कधी काम पुढे सरकत नसतात. तुमची समस्या ही बुद्धी कमी असणं कधीच होऊ शकत नाही, कारण की तुमची समस्या काय आहे, एकाच वेळी खूप विचार करणे आणि त्यातील एकही गोष्ट पूर्ण न करणे ही समस्या आहे. एक आयडिया सुरू होते, मग दुसरी त्याहून तुम्हाला चांगली वाटत आहे, मग तिसरी त्याहून अधिक प्रॅक्टिकल वाटते आणि मग शेवटी निर्णयच पुढे ढकलला जातो. आता थोडंसं तुम्ही ग्रहस्थितीकडे बघा. गुरु थेट तुमच्याच राशीमध्ये आहे, म्हणजेच तुमच्या तो लग्नामध्ये आलेला आहे. वैदिक भाषेत सांगायचं झालं तर गुरु म्हणजे ज्ञान आहे, समज आहे, विस्तार आहे आणि तुमच्या राशीमध्ये आहे म्हणजे तो तुमचं शरीर, तुमचा मेंदू आणि तुमची दिशा ठरवतो आहे. याचा अर्थ काय की अचानक तुमचं मन मोठं विचार करायला लागलेलं आहे. तुम्ही स्वतःला विचारताय की मी इथेच का अडकलेलो आहे, माझ्यात याहून जास्त काहीतरी आहे ना की मी अजून पुढे जाऊ शकतो. आणि हे प्रश्न तुमच्या अनेक महिने डोक्यात आहेत, पण आता याची तीव्रता जास्त वाढलेली दिसून येते. कारण वैदिक ज्योतिषात कसं आहे की एक साधा पण अगदी सरळ स्पष्ट नियम आहे की गुरु बुधाच्या राशीत आहे, म्हणजेच तो त्याच्या समराशीत किंवा त्याला कधी कधी शत्रूही म्हटलं जातं. याचा सरळ अर्थ असा आहे की तुमच्याकडे ज्ञान आहे पण त्यावरती चालणं तुम्हाला थोडं अवघड होत आहे. अनुभव पण आहे नोकरीच्या ठिकाणी, पण अवघड होतंय चालणं. बोलायला शब्द मिळतात, प्लॅन सांगायला लॉजिक मिळतं, पण कृती करताना पाय तुमचा थोडासा जड होतोय आणि तुम्ही बोलता जास्त पण थोडं एक्झिक्यूट कमी करता. म्हणूनच सध्या एक अशी अवस्था आलेली आहे की तुमचा आतून आत्मविश्वास वाढतोय पण बाहेरून परिणाम मात्र दिसत नाहीये. आणि इथेच थोडा मला काळजीचा भाग वाटतो, कारण की गुरु तुम्हाला मोठं विचार करायला शिकवतोय पण तो तुम्हाला उचलून पुढे नेत नाहीये, तो फक्त तुम्हाला दिशा दाखवतोय ना. चालायला तर मात्र तुम्हालाच लागणार आहे. ही गोष्ट वैचारिकतेची आहे, तुम्ही विचार करा ह्याच्यावरती. आणि जर तुम्ही चाललाच नाही तर हा आत्मविश्वास हळूहळू अति आत्मविश्वासात बदलतो, मग तिथं ओव्हर कॉन्फिडन्स आपलं नुकसान करतो. म्हणून हा काळ तुम्हाला विचारायला नाहीये, एकच निर्णय घेऊन त्यावरती टिकून राहायला शिकवणार आहे. ग्रह तुम्हाला ओळखतात बरं का. आता एक प्रश्न असा आहे की तुम्ही स्वतःला ओळखायला पण तयार आहात का? कारण तेवढी सध्या विवेकबुद्धी आपल्याकडे राहिलेली नाहीये. वैदिक ज्योतिषात एक नियम आहे बरं का की गुरु हा बुधाच्या राशीत आहे. याचा अर्थ काय मी तुम्हाला सांगितलं की अंमलबजावणी करणं थोडं अवघड करतो तो. याचबरोबर मी तुम्हाला हेही सांगितलं की अति बोलणं आणि कमी कृती करणं अशा गोष्टी घडवतो. गुरु हा श्रद्धेने चाललेला आहे आणि बुद्धी बुध हा ग्रह लॉजिक आणि तर्कानुसार चाललेला आहे. आणि ह्या दोघांचं कधी, ह्या दोन वृत्तींचं एकमेकांशी कधी पटत नसतं, म्हणून ते एकमेकांना कधी कधी शत्रू मानले जातात. त्यामुळे हा गुरु मार्ग दाखवेल बरं का तुम्हाला, पण चालाव तर तुम्हाला लागणार आहे. जास्त तुम्ही तर्क करत बसला तर तुम्हाला गुरु पुढे जाऊ देत नाही. आता थोडं खोलात जाऊया बरं का. आता बावीस फेब्रुवारी नंतर पाच ग्रह कुंभ राशीमध्ये येतील.
आणि ही कुंभ रास म्हणजे तुमच्या राशीसाठी भाग्यभाव आहे आणि त्या भाग्यभावावरून आपण दूरचे प्रवास, तुमची धार्मिक वृत्ती, तुमचा विश्वास, तुमच्या मनाची हालचाल, मनाची शांतता, एकाग्रता, तुम्ही कोणावरती जास्त विश्वास ठेवता, कोणता मार्ग तुम्हाला बरोबर वाटतो, या सगळ्यांचा विचार त्या भाग्यभावावरून होतो. आणि हा कुंभ राशीचा आहे म्हणजे नियम, सिस्टीम, समाज, शिस्त ह्या गोष्टींवरती तुमचा जास्त भर असेल. या ठिकाणी एक नाही, दोन नाही, तर पाच ग्रह एकत्र येणार आहेत. रवी म्हणजे अहम म्हणजे मी, शुक्र सुख, त्याच्यानंतर बुध म्हणजे बुद्धी, मंगळ म्हणजे आवेग असतो, राहू म्हणजे भ्रम. हे पाचही तत्व एका राशीत येतील. आता सांगतो याचा प्रत्यक्ष तुमच्या आयुष्यामध्ये अर्थ काय होतो. भाग्यभावात राहू म्हणजे काय घडू शकतो. तुमच्यासोबत अशा घटना घडू शकतात ना की अचानक एखादा जुना विश्वास तुम्हाला चुकीचा वाटायला लागतो. काही ठिकाणी तुम्ही विश्वास ठेवलेला असतो पण तुम्हाला वाटतं की आपली काहीतरी गफलत झालेली आहे आणि हे असंच का चाललंय ह्याचा प्रश्न तुम्हालाच विचारायला तुम्हीच स्वतः सुरुवात करता. मग घरातले असतील, तुमच्या सोसायटीमधले असतील, तुम्ही ज्यांना गुरु किंवा मार्गदर्शक मानता ना त्यांच्याबद्दल पण तुमच्या मनात शंका येतात आणि मला माझं नशीब स्वतःच बनवायचं आहे अशी पण तुमच्यामध्ये एक भावना निर्माण होते. पण काय होतं, त्याचबरोबर मंगळ अधिक राहू हे सुद्धा भाग्यभावातच असतील. आणि आता इथेच कसं आहे, थोडा खरा धोका आहे. अशा घटना ज्या आहेत ना त्या घडू शकतात. कोणाचा सल्ला न ऐकता मोठा निर्णय घेणं हे पण तुम्हाला थोडं त्रासदायक ठरेल. कोर्स असेल, जॉब असेल, बिझनेस असेल, ह्याच्यामध्ये पण काही ठिकाणी अचानक बदल होतात. नियम वाकवून पुढे जाण्याची घाई फार आहे बघा तुम्हाला. आणि मी वेगळा आहे किंवा वेगळी आहे असं सिद्ध करायचं प्रत्येक वेळी ओझं तुम्ही डोक्यावरती का घेताय हे मला लक्षात येत नाही. म्हणून महत्त्वाचं काय आहे की मार्गदर्शक, शिक्षक, वरिष्ठ ह्यांच्याबरोबर तुम्ही सल्लामसलत करा आणि त्यांच्याबरोबर मत मतभेद होऊ देऊ नका. ही फार तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मग हे सगळं का होतं मतभेद? कारण की तिथं भाग्यात आलेला राहू तुमच्याबरोबर एक इल्युजन तयार करतोय, भ्रम तयार करतोय. कारण की मिथुन राशी आधीच विचारात वेगवान आहे आणि त्यात त्या राहूला वेग आहे, ब्रेक तर अजिबात नाही. मग ती भ्रम एकामागे एक एकामागे एक तयार करत राहतं. कधी कधी तुम्हाला अनामिक भीती सुद्धा जास्त ह्या काळामध्ये वाटू शकते. बऱ्याच वेळा संशय वृत्ती पण तयार होत असते. तुमच्या दशम भावातून शनी महाराजांचं गोचर आहे. थोडंसं करिअरकडे आपण जरा विचाराला घेऊया आता. काम असेल, जबाबदारी असेल किंवा लोक तुमच्याकडं कसं पाहतात हे आपण ह्या दशम भावावरून समजून घेत असतो. आणि इथे शनी मीन राशीमध्ये आहे. याचा अर्थ असा नाही की तुमची नोकरीच जाणार आहे, पण अशा काही गोष्टी घडू शकतात ना की काम आहे पण तुम्हाला स्पष्ट सूचना मिळत नाहीत किंवा सूचना दिल्या जात नाहीत. तुम्हाला जबाबदारी दिली जाते पण अधिकार मात्र दिले जात नाहीत.
मेहनत ही तुम्ही करता, कौतुक मात्र दुसऱ्याला मिळत राहतं. आणि मी नक्की काय करतोय असा प्रश्न नेहमी तुमच्या मनामध्ये पडत राहतो. आणि हे सगळं कसं आहे मित्रांनो, हे त्रासदायक आहे. पण वैदिक ज्योतिषशास्त्रा शास्त्रामध्ये एक नियम असा दिलेला आहे, तो लक्षात ठेवा की शनी कधीही शिक्षा असते ना ती घाईघाईने देत नाही आणि बक्षीसही तो कधी घाईघाईने देत नसतो. म्हणून थोडं सध्या काय होईल, प्रेशर तुमच्यावरती वाढेल, कामाच्या ठिकाणी वाढेल, पण तुमच्या कामाची एक खोली किंवा डेप्थ जी आहे ती तयार होऊन जाईल. आणि शनी तुम्हाला बाहेरून तर नाहीच, पण आतून तो मजबूत करायला त्यांनी फार आधीच सुरुवात केलेली आहे जेव्हा तो मीन राशीत आलेला आहे. पैशाच्या बाबतीत प्रत्यक्ष काय घडू शकतो की दुसरा भाव हा थेट तुम्हाला काही बाधित नाही, त्यामुळं अचानक मोठं नुकसान होणार नाहीये ज्याची तुम्हाला सारखीच भीती असते. आणि घरात तुम्हाला आर्थिक धक्का पण कुठला मिळणार नाही ज्याची पण तुम्हाला सारखी भीती राहत आहे. एकदम पैसा वाढवायचा जो प्रयत्न असतो तो मात्र तुमचा फसतो. त्यामुळे शॉर्टकट जे असतं की नाही ते तुम्ही वापरू नका. शॉर्टकट स्कीम असतात, अफवा असतात किंवा हाय रिस्क गुंतवणूक ज्या असतात ना त्या मात्र तुम्हाला त्रास देतो. मग पैसा येतो कुठून? बोलण्यामधून येतो, तुमच्या शिकवण्यातून येतो, सल्ला, लेखन, तुमच्या कम्युनिकेशनमधून येतो. तुमचं ज्ञान हीच तुमची ताकद आहे मिथुन राशीची. राहूचा मार्ग कसा आहे त्या ठिकाणी शॉर्टकट आहे बरं का, आणि त्यालाच आपण नुकसान म्हणतो. आणि गुरुचा मार्ग कसा आहे, कौशल्य आहे, तो टिकाऊ तुम्हाला पैसा मिळवून देतो. म्हणून एकत्रित वैदिक ज्योतिषशास्त्रात ह्याचा विचार कसा होईल बरं का, की सध्या तुमच्या आयुष्यामध्ये प्रश्न जास्त आहेत पण त्याची उत्तर कमी आहेत. आणि हे नशीब बिघडलं म्हणून नाहीये, हे नशीब तपासलं जातंय म्हणून आहे. आणि राहू तुम्हाला काय करतोय, एक चाचणी देतोय, शनी तुम्हाला थोडं थांबवतो आहे आणि गुरु तुम्हाला दिशा दाखवत आहे. आणि याच्यामध्ये मग आता निर्णय हा तुमचा असतो. तुम्ही जर घाई केली तर मात्र ग्रह जे असतात ना ते अडचण बनतात, आणि जर तुम्ही संयम ठेवलात ना तर हेच ग्रह तुमचं आयुष्य स्थिर मार्गावरती आणत असतात. त्यामुळे मित्रांनो, अशाच काही ज्या घडणाऱ्या घटना असतात ना तुमच्या आयुष्यामध्ये, ह्याला चालना ही ग्रहांच्या युतीने तयार झालेली असते कुठून तरी. मिथुन राशीच्या बाबतीत मी एक अजून गोष्ट स्पष्टपणे सांगू इच्छितो की भाग्यभावात आलेले हे जे पाच ग्रह आहेत ना, हे कुठं ना कुठंतरी प्रत्येक गोष्टीत गोंधळ तयार करतील. त्यामुळे मला असं वाटतं वाटतं की कुठला निर्णय न घेतलेला बरा राहील तुमच्यासाठी. काही होत नाही, थोडं तुम्ही एक पंचेचाळीस सत्तेचाळीस दिवस बावीस फेब्रुवारी नंतर स्तब्ध राहिला तरी थोडा वेळ घ्या, विचार करा. अजूनही तुमच्या डोळ्यासमोर कुठलंही चित्र स्पष्ट नाहीये ना, तुमच्या व्यवसायाबाबतीत ते स्पष्ट आहे, नोकरीच्या बाबतीत स्पष्ट आहे, विवाहाच्या बाबतीत स्पष्ट आहे. त्यामुळे तुम्ही थोडासा वेळ घेतलेलाच बरा असतो. नंतर बावीस फेब्रुवारी नंतर सत्तेचाळीस दिवसांनी काही चित्र स्पष्ट होतील आणि मग तुम्हाला काय होईल, तिथून एक विचाराला चालना मिळेल, तुमच्या एका बुद्धीला सुद्धा समाधान मिळेल की आपण आता सगळी चिकित्सा करून बसलेलो आहे आणि मगच आपण आता पुढे जाऊ शकतो. त्यामुळे भाग्यभावातल्या ह्या ज्या पाच ग्रहांच्या गोचरी आहेत ना, त्या येन केन प्रकारे तुमच्यावर कुठं ना कुठंतरी इल्युजन तयार करण्याचा प्रयत्न हा शंभर टक्के करतीलच. त्यामुळे कुठलाही निर्णय जो आहे ना तो तुम्ही भावनेच्या आहारी किंवा कुठल्या तरी काल्पनिक सिद्धांतावरती आधारित राहून घेऊ नका, कारण ह्या पाच मधला एक राहू आहे आणि बाकीचे चार जे आहेत ना ते राहूच्या अधीन असतात. राहूच्या युतीमध्ये असलेला कोणताही ग्रह हा राहूच्या अधीन झालेला असतो, असं फार जुन्या ज्योतिष तज्ञांचं पण मान्य आहे आणि त्यांचा अनुभव आहे. त्यामुळे हे सगळं राहू घडवणार आहे आणि राहूचं काम आहे इल्युजन. ग्रह काही भविष्य बदलत नाहीत, ते तुमची तयारी तपासत असतात, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. आणि आज जे ग्रह तुम्हाला दिसत आहेत ते तुमच्यावर काही अन्याय करतायत असा तर गैरसमज करू नका. ते फक्त तुम्हाला एका गोष्टीसाठी तयार करत असतात, कारण की काही गोष्टी उशिरा होतात आणि त्या होतही आहेत तुमच्या बाबतीत, कारण की त्या काही तुमच्या कमजोरी नाही आहेत, त्या तुम्हाला पुढं टिकवणाऱ्या घडणारं एक व्यक्तिमत्व आहेत. आणि आज जर प्रश्न वाटत असतील तर त्याचा अर्थ एवढाच आहे की तुमची क्षमता वाढते आहे. लक्षात ठेवा, ग्रह दिशा दाखवतात पण चालायचं काम तर आपलंच असेल ना. त्यामुळे संयम ठेवा, घाई करू नका, स्वतःवरती विश्वास ठेवा. हा काळ निघून जाईलच, पण तुम्ही मजबूत होऊन पुढे जाणारच आहात. तुम्हाला शेवटी एवढंच सांगतो की जे तुमच्यासाठी आहे ना ते तुम्हाला कधीही टाळून जाणार नाही, मग ते चांगलंही असतं. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.